जय श्रीकृष्ण. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर गणपती बाप्पासाठी एकदम सोप्या पद्धतीचे मी हे मोदक घेऊन आलेली आहे. बेसनापासून बनवलेले आहे. तर कढईमध्ये काय केलं, 2 चमचे तूप घेतलं साधारण आणि 1 वाटी बेसन घेतलं. आता हे छान खरपूस भाजून घ्यायचं. तसं तुम्हाला माहीत आहे का की गणपती बाप्पाचा मोदक हाच पदार्थ का फेवरेट आहे? तर गणपती बाप्पाला मोदकच का अर्पण करायचे? आता पुढे पाहूया आपण. आता अशा पद्धतीने भाजायचं की त्याचा कलर चेंज होईल. आता इथे पूर्ण कलर चेंज झालेला आहे. गणपती बाप्पाला मोदक का आवडतात? कारण गणपती बाप्पा एकदा त्यांच्या शिव पार्वती आईबाबासोबत जंगलात गेले होते अनुसया माताच्या घरी. आता इथे 1 वाटी बेसन तर 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि ते छान परतून घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध टाकायचं, याला छान परतून घ्यायचं. आता तर जंगलात गेल्यानंतर त्यांना भूक लागली तर अनुसया माताच्या घरी गेले. मग ते अनुसया माताने शिव पार्वती आणि गणेशजीला वाढलं, जेवण केलं, पण गणपती बाप्पाची भूक काही जाईना. मग त्यांनी काय केलं, अनुसया माताने गणपती बाप्पाला एक गोडाचा पदार्थ म्हणून दिला. तर गोडाचा पदार्थ त्यांनी एक तुकडा खायला दिला आणि गणपती बाप्पांनी 21 वेळा ढेकर दिला आणि गणपती बाप्पाची भूक तृप्त झाली. मग त्यांनी गणपती बाप्पांनी विचारलं की हा पदार्थ कोणता, तर म्हणे मोदक. तर तेव्हापासून गणपती बाप्पाला मोदक प्रिय झाले आणि 21 वेळा मोदक दिल्याने सगळ्या देवांची भूक भागते, म्हणून गणपती बाप्पाला 21 मोदक देतात. आणि अशा पद्धतीनं त्याला दूध टाकून सगळं थोडा वेळ मिक्स करून त्याचा असं छान सॉफ्ट डो बनवून घेतला. आता इथे एक मी नागिनीचं पान वापरलेलं आहे विड्याचं, कारण हे पण गणपती बाप्पाचं फेवरेट आहे. कारण आपण जेव्हाही गणपती मांडतो तेव्हा विड्यावरचा गणपती आवश्यक मांडतात, म्हणून मी मोदकामध्ये हा एक पदार्थ ॲड केला आणि काही काजू बदाम आणि रोज पेटल्स घेतला की मोदक जो आहे तो एकदम अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतो. आता तसंही आपण कोणताही जर नैवेद्य केला तो जर आवडीने आणि सजावटीने प्रेमाने भक्तिभावाने केला तर गणपती बाप्पाला कोणताही पदार्थ आवडतोच. तर अशा पद्धतीने मी एक मोदकाचा साचा घेतला, त्याला तूप लावलं, ड्रायफ्रूट्स टाकले, काजू बदाम टाकले, वरतून नागिनीच्या पाण्याचा तुकडा टाकला आणि रोज पेटल्स टाकले, म्हणजे दिसायला एकदम सुंदर आपला असा मोदक दिसतो. आता जे आपण बेसनाचं सारण बनवलं होतं ते त्याच्यामध्ये अशा छान पद्धतीने प्रेस करायचं. आता मला ही गणपती बाप्पाची गोष्ट माहीत आहे मोदकाची, तुम्हाला कोणती माहिती ती मला कमेंट करून नक्की सांगा. आता अशा पद्धतीने मी मोदक बनवते आहे. तर 10 दिवस 10 प्रकारचे गणपती बाप्पाला मोदक खाऊ घाला, जेणेकरून गणपती बाप्पा लवकर आपल्या सगळ्यांवर प्रसन्न होईल आणि शेतकरी राजाला सुखी करेल. आणि अशा पद्धतीने मी त्याला फोल्ड करणार आहे. आता याला जेवढं होईल तेवढं प्रेस करायचं, म्हणजे मोदक आपला दिसायलाही एकदम सुंदर दिसतो. आणि जर तुम्हाला याचे लाडू बनवायचे असेल तर लाडूही बनवू शकता. आता अशा पद्धतीने मी प्रेस केलं पूर्ण आणि बघू शकता तुम्ही किती छान असा सुबक मोदक तयार झाला. एकदम मऊसूत मोदक आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसतो. आणि गणपती बाप्पाची घाई तयार असते तर मग आपण अशा पद्धतीने गणपती बाप्पाला हे मोदक तयार करून खाऊ घालू शकतो. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले.
आता एवढ्यामध्ये हा साचा माझा मोठा होता म्हणून 5 मोदक झाले. जर साचा छोटा असला तर याचे 10-11 मोदक सहज तयार होतात. Thank you.